अक्षता घ्या. श्रीकृष्णाला श्रीकृष्णाय नमः. आवणार्ती जाणार्ती समर्पयामि. मूर्ती उचलून ताटात घ्या. पाच वेळा पाणी घाला. ओम श्रीकृष्णाय नमः. अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, आचमनं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, प्राशनार्थिमान्यं समर्पयामि.
तर मी मैत्रिणींना म्हटलेलं तुम्हाला की आई काशीला गेलेली फिरायला, तर तिथं म्हणजे जाताना वृंदावन, अयोध्या तिथं सगळी अशी कृष्णाची वगैरे मंदिरं आहेत. तर तिथलं थोडंसं शूटिंग केलेलं आहे. म्हणजे तिच्यासोबत जे गेलेले होते थोडे वयस्कर होते, त्यांना एवढं शूट वगैरे करणं जमत नव्हतं, पण त्यांना जमल तसं त्यांनी शूट केलेलं आहे. तर थोडक्यात दर्शन मी तुम्हाला तिथलं देत आहे. सर्वांनी घ्यायचं आहे, कारण एवढ्या लांब जाऊन म्हणजे दर्शन घेणं वगैरे सगळ्यांना शक्य नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं घर बसल्या आपण थोडक्यात तर दर्शन घेऊ शकतो. आईनं आमच्या दोन ते तीन वेळा काशी, रामेश्वर वगैरे सगळं केलेलं आहे, पण त्या भागाला जास्तीत जास्त राधाकृष्ण, परत श्रीराम आणि शंकर अशी यांचीच मंदिरं जास्तीत जास्त बघायला मिळतात.
धूपाणि समर्पयामि. अक्षता घ्या. श्रीकृष्णाला श्रीकृष्णाय नमः. आवणार्ती जाणार्ती समर्पयामि. मूर्ती उचलून ताटात घ्या. पाच वेळा पाणी घाला. ओम श्रीकृष्णाय नमः. अर्घ्यं समर्पयामि, पाद्यं समर्पयामि, आचमनं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, प्राशनार्थिमान्यं समर्पयामि. पंचामृत पयोदधिघृतं च मधुशर्करायुतं दिव्यस्नानं पंचामृतस्नानं समर्पयामि. फलपञ्चामृतेन स्नापयामि. हर ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्ष सहस्रपादं स भूमिविश्वतं मृत्वान् पुरुषं शाङ्गुलं पुरुषे वेदं यद्भूतं यच्चमाव्यम् उदादिशानि दिनानि रोहितेता मानसमहिमात जाया च पुरुषः पादोस्य विश्वदानि त्रिपादस्य मृत्युनिवे त्रिपादोत् पुरुषस्य च त्वत्तचरित पञ्चात्ममुदपरं यत् पुरुषमंशा देवाय तन्मतन्वतः वसन्तो यद्रण शरदि सप्तजान सप्तसमिता कृता देवाय तदन्वनाम धन्वनं पुरुषं विषं यज्ञेन यज्ञमयजन्तु देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासनं तेन नाकमहिमानस्यन्द्रिपूर्वे साध्या सन्ति देवाः.
काल आईच्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होती. वर्षाला सत्यनारायण त्यांनी श्रावणामध्ये घालतात आणि आमचे हे स्वामी कायमचे ठरलेले आहेत सत्यनारायण पूजा घालण्यासाठी. खूप छान मंत्रस्तोत्र आणि विधियुक्त सगळ्या पूजा वगैरे ते करतात. माझी ज्यावेळी वास्तुशांती होती त्यावेळीसुद्धा मी त्यांना इचलकरंजीसनं इथं बोलवून घेतलेलं. तर ते त्यांच्या पत्नीसोबत व मुलांसोबत एक दिवस आधी आलेले होते. म्हणजे अगदी घरच्या घरच्यासारखे आमचे रिलेशन आहेत आणि कोणत्याच पूजेला गडबड वगैरे करत नाहीत. खूप छान पद्धतीने ते पूजा करतात. त्यामुळं आम्ही कुठंही काहीही असून दे पण त्यांनाच सांगतो.
ज्यांना श्रावणात सत्यनारायण घालणं जमत नाही त्यांनी घरच्या घरी कसा सत्यनारायण करायचा ते सुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत बघा. त्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरीसुद्धा सत्यनारायण करू शकता. म्हणजे ज्यांची परिस्थिती नसेल त्यांनी घरच्या घरीसुद्धा साधेपणाने सत्यनारायण आपण करू शकतो. आता आपल्याला काही त्यांच्या एवढे स्तोत्र मंत्र वगैरे काही म्हणता येत नाहीत, पण त्या पुस्तकामध्ये सगळं त्यांनी दिलेलं आहे. पाच कथासुद्धा त्यांनी दिलेल्या आहेत. शेवटी देवाला देव हा भक्तीचा भुकेला असतो, लक्षात ठेवा. तुम्ही किती मंत्रस्तोत्र म्हणता आणि काय करता याच्यावर काहीही म्हणजे हे नसतं, पण आपण करणं कुठली पण गोष्ट हे महत्त्वाचं असतं आणि ते होणंसुद्धा आपल्या हातनं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण देवाच्या इच्छेशिवाय आपल्या हातनंसुद्धा त्या गोष्टी घडत नसतात. वहिनीने व्हिडिओ पाठवलेले होते मला पूजेचे आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी आम्ही लहान असल्यापासून हा सत्यनारायण आई पप्पा आमचे घालतात आणि आत्ता नुसतं पूजा तर घालतात, पण आधी कसं होतं तर जेवणसुद्धा असायचं. लोकांना जेवायलासुद्धा जे ओळखीचे लोक असतात त्यांना जेवायलासुद्धा ते सांगत होते. कसं झालं तर जसं जसं म्हणजे काळ पुढे जात गेला तसा लोकांचा व्याप वाढला. लोकांच्या एकमेकांच्या घरी येणं जाणंसुद्धा खूप कमी झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आता कोण सांगितलं तरी जेवायला कार्यक्रमासनी एवढं आधी कशी लोकं उत्साहानं सांगितले म्हटल्यावर जायलाच पाहिजे असं होतं लोकांचं. कारण की माणूस आपल्या दारापर्यंत येऊन सांगून गेलाय तर त्याचा आपण मान राखला पाहिजे अशी लोकांची आधी म्हणजे भावना होती. आता तसं नाही, कोण सांगितलं आणि केलं तरी पण लोकं कोण कोणाच्या घरी जात नाहीत कशाला. त्यामुळे आता शक्यतो तुम्ही बघू शकता घरच्या घरीच सर्वजण कार्यक्रम हे करत असतात. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना, शुभ मंगळवार. आज वार आहे मंगळवार आणि पाऊस एवढा भयानक पडत आहे. तुमच्या इकडे पडत आहे का नक्कीच कमेंट करून सांगा मला. धो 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 रात्रभर पण आणि दिवसभर पण, आणि कपडे तर अजिबात वाळणार, बघू शकता तुम्ही कपडे सगळीकडे कपडे कपडे झालेले आहेत. सगळ्यांच्यातच असणार आहे सोडा, ते काय आमच्यात नसणार आहे, कारण पाऊस हा बऱ्याच ठिकाणी पडत आहे असाच, त्यामुळे काही खरं नाही. चला, आज मी छोलेची भाजी बनवलेली आहे, तुमच्यासोबत रेसि रेसिपी पण शेअर केलेली आहे. कशी वाटली काय वाटली भाजी ते पण सांगा, आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने छोलेची भाजी करता ते पण सांगा. श्रीचे पेपर चालू आहेत काल कालपासून, त्याला आज काय अकॅडमीला लावून दिलं नाही मी, कारण भयंकर पाऊस सकाळी पडत होता. जाऊन दे म्हटलं, शाळा ह्याला पेपरला सरळ लावून दिलेला आहे. दोन अडीचपर्यंत पेपर आहेत त्याचे, दोन अडीच वाजता येईल.
पण कसं होतं, शाळा ते घर आमचं खूप लांब आहे आणि मग ते चालत जायचं, त्यात पाऊस असला म्हणून मी काय लावून दिलं नाही. आणि त्याला कसं होतं, लगेच आजारी पण पडतो तो. मग म्हटलं त्याच्यात जरासं रोगप्रतिकारक शक्ती पहिल्यापासूनच कमी आहे, त्यामुळे तो सारखा आजारी वगैरे पडायचाच आधीपासूनच. आणि अशा पावसाळ्याच्या दिवसात तर मग आपण म्हणजे मोठी माणसंसुद्धा कणकण आल्यासारखी होते बघा, अंग वगैरे दुखतं. आणि मग कुठं मुलांना पावसात लावून द्यायचं, म्हणून अकॅडमी म्हटलं बाबा आजच्या दिवस राहून दे, तू फक्त पेपरला जा. आता गेलेला आहे तो पेपरला, डबा वगैरे त्याला दिलेला आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे, धुणं वगैरे आवरलेलं आहे, देवपूजा झालेली आहे. आपलं नवनाथचं थोडं वाचायचं आहे ते आता आज संध्याकाळपासून मग वाचणार आहे मी. आता दुकानात जायचं म्हणते मी, कारण की गणपतीत आपल्याला अजिबात जायला मिळणार नाही. गणपती यावेळी सात दिवस काहीतरी आहेत, मग सात दिवस आपल्याला जायला मिळणार नाही. आणि गौरीची हे ब्लाउजं आहेत गौरी गणपतीची, तर ती आपल्याला गणपतीच्या आधी कवर करायला लागणार आहेत. आता गणपती राहिले की ती आठ दिवस, पुढच्या मंगळवारी काय तर हरतालिका आहे, त्यामुळे आपल्याला आवरावं लागणार आहे. आठ दिवस पण नाहीच आहेत आपल्याकडे, पाच सहा दिवस आहेत, तेवढ्यात सगळं कवर करायला लागणार आहे. आता व्हिडिओ एडिट करते, तुमच्यापर्यंत पोहोचवते. आई आमची काशीला गेलेली, तर तिथलं थोडंसं त्यांच्या आईसोबत जे गेलेले होते बाकीचे, त्यांनी थोडंसं शूटिंग केलेलं मला पाठवलेले आहेत, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. बघा कसं वाटतात, काय वाटतात ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करत जावा. कमेंट केल्यानंतर साईडला हाईपचा ऑप्शन असतो, तर हाईप करायला अजिबात विसरू नका. हाईप पण करत जावा, कारण की हाईप केल्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी मदत होणार आहे, कारण छोट्या चॅनलवाल्यांसाठीच त्यांनी तो ऑप्शन काढलेला आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज वार होता सोमवार, आणि सोमवारचा आमच्या इथला आठवडे बाजार असतो, म्हणजे आठवड्यातून दोन वेळा असतो, सोमवार आणि गुरुवार. तर आज त्यांनी आणलेली होती शेपूची भाजी, दहाला दोन पेंड्या. खूप स्वस्त झालेली आहे भाजी आता पावसामुळे. तर कशी केली मी शेपूची भाजी, आग पहिल्यांदा स्वच्छ निवडून घेतली, निवडून चिरून धुवून घेतली आणि त्यानंतर मग तेल घातलं कढईमध्ये. कढईत तेल कडल्यानंतर मग कांदा घातला आणि कांदा चांगला भाजल्यानंतर मग भरपूर असा लसूण घातला, लसूण पण तेलात चांगला भाजला. त्यानंतर हिरवी मिरची एक घातली आणि त्यानंतर आपण जी धुवून स्वच्छ निवडून घेतलेली शेपूची भाजी ती घातली. थोडीशी मुगाची डाळ मी भिजत ठेवलेली आधीच, तर ती त्यामध्ये घातली. श्री म्हणला मुगाची डाळ जास्त घाल, मला ती आवडते, त्या भाजीतली मुगाची डाळ तो खातो जास्त. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला आणि चवीनुसार मीठ घातलं आणि चांगली शिजवून घेतली आणि पाणी पूर्ण आटून द्यायचं. तुम्ही भाजी बघू शकता किती छान झालेली आहे. शेपूच्या भाजीबरोबर मात्र भाकरी पाहिजे, भाकरी असली तरच भाजी खूप छान लागते. चपातीबरोबर ते भाजी तेवढी चांगली लागत नाही. त्यानंतर हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे, म्हणजे मंगळवारी सकाळचा आहे. सकाळी आंघोळ वगैरे करून आम्ही दोघं चहा घेत आहे आणि चहाबरोबर यांना काहीतरी लागत असतं असं खायला, पण मला चहाबरोबर काय तर खाल्लं की जळजळाय चालू होतं, मळमळतं, अगदी म्हणजे असं गळ्याला आल्यावानी होतं. त्यामुळे मी चहाबरोबर शक्यतो काय खायला बघतच नाही. आणि त्यानंतर सकाळी मला छोले बनवायचे होते, त्यामुळे मी रात्रीच छोले भिजत घातलेले आणि कुकरला आता उकडून घेते. ते पाच ते सहा शिट्ट्या देणार आहे, कारण की चांगले शिजले तरच छोले चांगले लागतात. हे बघू शकता तुम्ही छोले किती छान शिजलेले आहेत. आणि यांना मी देवपूजेला बसवलेला आहे. तोपर्यंत मी इकडे स्वयंपाक पटपट आवरून घेणार आहे, कारण श्रीचा आज डबा आहे. छोलेची भाजी बनवण्यासाठी दोन ते तीन कांदे घेतलेले चिरून मी, लसूण आलं घेतलेलं आहे आणि ओलं खोबरं आणलेलं आहे मी यात ॲड करण्यासाठी, ते सुद्धा मी बारीक बारीक असं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर टोमॅटो, तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर कोथिंबीर तुम्ही घालू शकता. आणि सगळी मी पेस्ट बनवून घेतलेली आहे मिक्सरला लावून. आणि आता कढई ठेवलेली आहे मी भाजी फोडणी मारण्यास, म्हणजे छोले फोडणी मारण्यासाठी. छोले भटुरे खूप छान लागतात, पण आता भटुरे काय बनवणार नाही मी, चपातीसोबतच खाणार आहे. कढई थोडी जाड आहे त्यामुळे ती चांगली तापून द्यायची आधी. कढई चांगली तापली की दोन ते अडीच पळी तेल घालणार आहे, कारण या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. असं कोणती तरी भाजी आपण बनवायची असली की थोडंसं तेलाचा वापर हा जास्त करायचा. दोन अडीच पळी तेल घातलं आणि त्यानंतर तेल चांगलं कडलं की मग आपण जिरं मोहरी त्यामध्ये ॲड केलेले आहेत. जिरं मोहरी घातल्यानंतर थोडेसे खडे मसाले मी त्यामध्ये ॲड केले. माझ्याकडे तमालपत्र आणि ते चक्रीफूल वगैरे होतं ते त्यामध्ये घातलं. आणि मग त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली होती मिक्सरला ती त्यामध्ये ॲड केली आणि चांगलं तेल सुटूसपर्यंत आपल्याला ती पेस्ट आता भाजून घ्यायची आहे. ही तो कोथिंबीर पण या पेस्टमध्ये तुम्ही अवश्य घाला. आता छोलेचा जो मसाला मिळतो तो तुम्ही ॲड केला तरी चालतो, किचन किंग मसाला किंवा कोणताही गरम मसाला जरी वापरला तुम्ही चालतं, धने जिरे पावडर वापरला तरीसुद्धा चालतं. पण माझ्याकडे ते काहीच नव्हतं लक्षात ठेवा, त्यामुळे मी सिम्पलमध्येच ती भाजी बनवलेली आहे. तेल सुटूसपर्यंत हा मसाला मात्र आपण एकदम मंद गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा, कारण या मसाल्याला तेल सुटणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपलं सगळंच कच्चं होतं, टोमॅटो कच्चा, कांदा कच्चा, सगळं कच्चं होतं. तेलात वगैरे आपण काही ते भाजून घेतलं नव्हतं, त्यामुळे उशीरपर्यंत हा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि मसाला भाजल्यानंतर थोडासा हिंग घातलेला आहे त्या त्यामध्ये मी. हिंग का घालायचा तर हिंगामुळे स्वादसुद्धा खूप छान येतो आणि पचनाला कोणतीही भाजी असून दे आपल्याला हलकी जाते, म्हणजे पोट वगैरे बिघडण्याची शक्यता नसते, लक्षात ठेवा. थोडीशी हळद आणि हिंग घालून ते व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्यानंतर आता आपण घरचं लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही इथं काश्मीरी लाल लाल जी मिरची पावडर असते ती वापरला तरीसुद्धा चालेल, त्याने कलर खूप छान येतो. पण चवीला आम्हाला हे जे लाल तिखट आहे तेच आवडते, त्यामुळे मी सगळ्या भाजीमध्ये आमचं घरचं लाल तिखटच वापरते. बाहेरची विकतची मिरची पावडर जर तुम्ही आणला तर तुम्ही बघू शकता त्यामध्ये केमिकल वगैरे मारलेलं असतं कलर येण्यासाठी, तर ते खाण्यापेक्षा आपलं नाही कलर आला तरी चालतं, पण साधं बाधं खाऊन म्हणजे व्यवस्थित आपली शरीर ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. कलरला घेऊन काय करायचं आहे, आपण का हॉटेलमध्ये वगैरे म्हणजे खात आहे का, घरच्या घरी आपल्या घरच्यांना कसं व्यवस्थित चांगलं पौष्टिक खायला देता येईल हे बघितलं पाहिजे. थोडंसं बेसन पीठ मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे, तुम्हाला म्हणजे आवडत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नाही घातला तरी चालेल. पण बेसन पिठामुळे त्याचं जे भाजीचं बाइंडिंग असतं ते खूप छान येतं, एकसारखी एकसंध भाजी होते. त्यामुळं मी थोडंसं बेसन पीठ एकच चमचा पोहे खायच्या चमच्याने घातलेला आहे आणि ते व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि बेसन पीठसुद्धा व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. आणि त्यानंतर मग जे छोले आपण उकडून घेतलेले ते त्या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित फिरवून घेतलेले आहे, जेणेकरून मसाला सगळा छोल्यांना व्यवस्थित लागला जाईल. चवीप्रमाणे मीठ घातलं आणि हलवून दिलं. आता इथं वरून तुम्ही थोडीशी चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. आणि थोडंसंच पाणी ॲड केलेलं आहे, कारण की ते सगळं व्यवस्थित शिजलं पाहिजे, एक जीव सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, त्यामुळे थोडंसंच पाणी त्यामध्ये ॲड केलं. आता श्रीचा डबा भरते आणि त्याला शाळेला आधी लावून देते, कारण त्याला छोलेची भाजी खूप आवडते. त्यामुळे कधीपासून मम्मी आवर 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 असं लागलेला होता. आणि भाजी यांनी काल बघा हा फ्लॉवर कशाला आणलाय काय माहीत, अजिबात चांगला नाही. बघणार व्यवस्थित असला तर करणार, नाही तर फेकून देणार, कारण की खूप आळ्या असतील असं त्यामध्ये. पुरुषांना भाजी आणायचं काही कळत नाही बघा. ह्या शेंगा त्यांनी चांगल्या आणलेल्या आहेत, श्रावण घेवडा आहे त्या शेंगा चांगल्या आणलेल्या आहेत, पण फ्लॉवर अजिबात मला तो आवडलेला नाही, कारण आत्ताच असा कुजल्यासारखा तो झालेला आहे. म्हणजे आत किती आळ्या असतील तुम्ही बघू शकता. तर आता काय करणार, त्याला स्वच्छ उकळत्या पाण्यामध्ये आधी घालणार, स्वच्छ पांढरा शुभ्र करणार त्याला, आणि मग चांगला असला तरच मग निवडून उकळत्या पाण्यामध्ये घालून मगच त्याला वापरणार आहे. आणि ओढताना जर तो चांगला असला, आत आळ्या नसल्या तरच मग तो वापरणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला काय वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. कमेंट करत जावा, तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.